सत्ताधारी पक्षाचा प्रचाराचा झंझावात. पश्चिम बंगालच्या सीमेवरून अनिर्बंध घुसखोरीला परवानगी देत तृणमूल काँग्रेस राष्ट्रीय सुरक्षेशी तडजोड करत असल्याचा पंतप्रधानांचा आरोप. विरोधी पक्षांचाही प्रचार शिगेला. संविधान म्हणजे देशातल्या कोट्यवधी जनतेचा आवाज असून संविधानात बदल करण्याचा भाजपाचा इरादा असल्याचा काँग्रेस नेते राहुल गांधी यांचा आरोप. हंगामी जामिनाला 7 दिवसांची मुदतवाढ देण्याची दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांची मागणी सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. राज्य विधान परिषदेच्या 2 जागा काँग्रेस लढवणार असून उमेदवारांची घोषणा 2 जूनला करणार असल्याची काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची माहिती. सांगली जिल्ह्यातल्या तासगाव मणेराजुरी मार्गावर झालेल्या अपघातात एकाच कुटुंबातल्या 6 जणांचा मृत्यू. पश्चिम रेल्वेच्या पालघर स्थानकात मालगाडीचे डबे घसरल्याप्रकरणी उच्चस्तरीय चौकशी करण्यासाठी 4 जणांची समिती स्थापन. रूळ दुरुस्तीचं काम युद्धपातळीवर सुरू. आंतरराष्ट्रीय संयुक्त राष्ट्र शांतिसैनिक दिनानिमित्त हुतात्मा शांतिसैनिक धनंजय कुमार आणि भारतीय लष्कराच्या मेजर राधिका सेन यांचा करणार गौरव. उद्या पुरस्कार सोहळा. आणि नैऋत्य मोसमी पाऊस येत्या 24 तासात केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता हवामान विभागाकडून व्यक्त. केरळमधल्या 5 जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट जारी. नमस्कार, सातच्या या बातमीपत्रात मी आशुतोष भालचंद्र सावे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहुयात बातम्या विस्तारानं. लोकसभा निवडणुकीच्या 7व्या आणि अखेरच्या टप्प्यासाठी प्रचाराची रणधुमाळी देखील अंतिम टप्प्यात पोहोचली असून सत्ताधारी आणि विरोधकांकडून झंझावाती प्रचार सुरू आहे. प्रचारसभा, प्रचार फेरीच्या माध्यमातून मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न सुरू आहे. भाजपाचे स्टार प्रचारक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जोरदार प्रचारसभा सुरू असून त्यांनी आज पश्चिम बंगाल आणि ओदिशामध्ये प्रचारसभा घेतल्या. पश्चिम बंगालच्या सीमेवरून अनिर्बंध घुसखोरीला परवानगी देऊन तृणमूल काँग्रेस राष्ट्रीय सुरक्षेशी तडजोड करत आहे असा आरोप पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज पश्चिम बंगालमधल्या मथुरापूर इथल्या प्रचारसभेत केला. तृणमूल काँग्रेस सुधारित नागरिकत्व कायद्याच्या अंमलबजावणीला विरोध करत आहे, मात्र घुसखोरांना आश्रय देत आहे अशी टीकाही त्यांनी केली.
अब तो टीएमसी सरकार तुष्टीकरण के लिए देश के संविधान पर भी खुलकर हमला करने लगी है। हमारे संविधान ने दलितों, पिछड़ों को आरक्षण दिया है, लेकिन बंगाल में उस आरक्षण की खुली लूट हो रही है। मुसलमानों के फर्जी ओबीसी सर्टिफिकेट बनाए जा रहे हैं। ओबीसी समाज का हक छीनकर मुसलमानों को दिया जा रहा है। कोलकाता हाईकोर्ट ने ये फर्जी सर्टिफिकेट रद्द कर दिए। टीएमसी हाईकोर्ट का आदेश टाल नहीं सकती, लेकिन मुसलमानों में झूठ बोल रही है, भ्रम फैला रही है। आप कल्पना करिए, तुष्टीकरण के लिए ये लोग किस सीमा तक जाने को तैयार है। बंगाल के सीमावर्ती इलाकों में डेमोग्राफी बदली गई है। इन लोगों ने सीएए का इतना विरोध क्यों किया? सीएए को लेकर इतना झूठ क्यों बोला? इतना झूठ क्यों फैला रहे हैं? लेकिन बंगाल में इन्हें अवैध घुसपैठियों को बसाना है।
पश्चिम बंगालमध्ये तृणमूल काँग्रेस केंद्र सरकारच्या लोककल्याणकारक योजना राबवत नाही, याकडेही पंतप्रधानांनी लक्ष वेधलं. विकसित भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी विकसित बंगाल देखील आवश्यक आहे, असं ते म्हणाले. ओदिशात मयूरभंज, बालासोर आणि केंद्रपाडा इथे पंतप्रधानांच्या प्रचारसभा झाल्या. 10 जूनला ओदिशात भाजपाचा मुख्यमंत्री शपथ घेईल असा विश्वास व्यक्त करत इथल्या जनतेनं डबल इंजिन सरकार आणण्याचा निर्धार केल्याचं पंतप्रधान म्हणाले. येत्या 5 वर्ष अधिक वेगवान विकासाची राहतील, गुलामीच्या मानसिकतेतून मुक्त करणारी राहतील, तसंच भारताची संस्कृती आणि सामर्थ्य जगभरात अधिक झळाळून उठेल असा विश्वासही पंतप्रधानांनी व्यक्त केला. भाजपाचे अन्य स्टार प्रचारक आणि अन्य नेते देखील विविध ठिकाणी जोरदार प्रचार करत आहेत. भाजपाचे ज्येष्ठ नेते अमित शहा यांच्या आज उत्तर प्रदेशात महाराजगंज, देवरिया, बलिया, रॉबर्टगंज आणि गाझीपूर मतदारसंघात प्रचारसभा झाल्या. मतदानाचे 6 टप्पे पार पडले आहेत. यामध्ये राष्ट्रीय लोकशाही आघाडीनं 310 जागांचा टप्पा पार केला आहे. अखेरच्या टप्प्यानंतर हा आकडा 400च्याही पुढे जाईल असा विश्वास अमित शहा यांनी महाराजगंज इथे घेतलेल्या प्रचारसभेत व्यक्त केला.
काँग्रेसला 40 जागा देखील मिळणार नाहीत असं ते म्हणाले. विरोधकांनी आपल्या पराभवाचं खापर इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रावर फोडायचं ठरवलं आहे असंही ते म्हणाले. पाकिस्तानकडे अणुबॉम्ब आहे अशी भीती घालत पाकव्याप्त काश्मीर मागू नका असं काँग्रेस आणि समाजवादी पार्टीचे नेते म्हणतात. मात्र आम्ही राष्ट्रीय लोकशाही आघाडी आणि भाजपावाले आहोत. अणुबॉम्बला आम्ही घाबरत नाही. पाकव्याप्त काश्मीर आमचं आहे, राहील आणि आम्ही ते घेणारच असं अमित शहा यांनी एका प्रचारसभेत ठणकावलं. एकीकडे समाजवादी पक्ष आणि काँग्रेस पक्ष आहे ज्यांच्यावर 12 लाख कोटी रुपयांचे घोटाळे केल्याचा आरोप आहे, तर दुसरीकडे नरेंद्र मोदी आहेत ज्यांच्यावर कोणताही गुन्हा दाखल नाही असं शहा यांनी रॉबर्ट्सगंज इथे प्रचारसभेत सांगितलं. पंतप्रधानपदासाठी एकीकडे नरेंद्र मोदी आहेत तर दुसरीकडे राहुल गांधी. देशाची कमान कोणाकडे सोपवायची हे जनतेला निश्चित करायचं आहे असंही त्यांनी सांगितलं. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी आज झारखंडमधल्या देवघर जिल्ह्यात साठा इथे प्रचारसभा घेतली. भारत मागासलेला देश आहे हे जनतेनं मान्य केलं होतं, मात्र गेल्या 10 वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या कामाच्या जोरावर देशाचा विकास करण्याचं काम केलं आणि त्यामुळे देश पुढे जात आहे असं जनता आता म्हणत आहे असं नड्डा झारखंडच्या डुमका येथे प्रचारसभेला संबोधित करताना म्हणाले. JP Nadda यांनी देवघरच्या गोड्डा येथे रोड शो केला. केंद्रीय मंत्री आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते नितीन गडकरी यांनीही आज हिमाचल प्रदेशात उना आणि कुलू इथे प्रचारसभा घेतल्या. भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ देखील उत्तर प्रदेशात गोरखपूर इथे भाजपाचे उमेदवार रवी किशन यांच्यासाठी प्रचार फेरीमध्ये सहभागी झाले. अंतिम टप्प्यासाठी विरोधी पक्षांचा प्रचार देखील शिगेला पोहोचला आहे. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी लुधियाना इथे प्रचारसभा घेतली. संविधान वाचवण्यासाठी ही निवडणूक असल्याचं ते म्हणाले. संविधान म्हणजे देशातल्या कोट्यवधी जनतेचा आवाज असून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपा संविधानामध्ये बदल करू इच्छितात असा आरोप त्यांनी केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विमानतळ, बंदरं, संरक्षण उद्योग यासारखी सर्व क्षेत्र अदानीसारख्या उद्योगपतींकडे सोपवल्याचं ते म्हणाले.
नरेंद्र मोदी जी ने सिर्फ भाई को भाई से लड़ाया, एक जात को दूसरी जात से, एक धर्म को दूसरे धर्म से, एक प्रदेश को एक भाषा को दूसरी भाषा से, और पूरा का पूरा काम उन्होंने 22 लोगों के लिए किया है. सारे के सारे airport, ports, infrastructure, solar power, defence industry, जो भी था उन्होंने अदानी जी जैसे बड़े बड़े अरबपतियों को दिया.
काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आज ओदिशामध्ये प्रचारसभा घेत आहेत. देशभरात इंडिया आघाडीला वाढता पाठिंबा मिळत असून जनतेनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा संधी न देण्याचा निश्चय केल्याचं खरगे यांनी प्रचारसभेत सांगितलं.
ओदिशामध्ये रोजगाराचा मोठा प्रश्न असून युवकांना रोजगाराच्या संधी मिळत नसल्याचं सांगत या मुद्द्यावर भाजपा आणि बीजू जनता दल सरकार पूर्णपणे अपयशी ठरल्याचा दावा त्यांनी केला. काँग्रेस पक्षाच्या जाहीरनाम्यामुळे देशातल्या युवकांचं भविष्य उज्ज्वल राहील असे ते म्हणाले. काँग्रेसच्या नेत्या प्रियांका गांधी यांनी हिमाचल प्रदेशातल्या कुलू इथे घेतलेल्या प्रचारसभेत सरकारवर जोरदार टीका केली. देशातला तरुण वर्ग बेरोजगार आहे असं सांगून नरेंद्र मोदी जनतेसाठी काय करत आहेत असा प्रश्न त्यांनी यावेळी उपस्थित केला. केंद्र सरकार श्रीमंतांचं कर्ज माफ करू शकतं, पण सरकारकडे जुनी निवृत्ती वेतन द्यायला आणि शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायला पैसे नाहीत अशी टीका देखील प्रियांका गांधी यांनी केली. समाजवादी पक्षाचे प्रमुख अखिलेश यादव यांनी उत्तर प्रदेशमधल्या वाराणसी आणि चांदोली इथे प्रचारसभा घेतली. 1962मध्ये चीननं भारतावर कथित हल्ला केला होता असं वक्तव्य करत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मणिशंकर अय्यर यांनी पुन्हा एकदा वादाला तोंड फोडलं. मात्र कथित हा शब्द चुकून वापरल्याचं सांगत त्यांनी लगेचच याबद्दल माफी मागितली. भाजपानं मात्र अय्यर यांच्या या वक्तव्यावर टीका केली आहे. मणिशंकर अय्यर यांनी देशाच्या लष्कराचा अपमान केला आहे असं भाजपानं म्हटलंय.
ये गद्दार वचन मणिशंकर अय्यर के हैं, लेकिन ये जहरीली सोच राहुल गांधी की है। और चुनाव के समय ये बयान तब दिया जा रहा है जब अभी कुछ दिन पहले ही मणिशंकर अय्यर ने ही कहा था कि पाकिस्तान के पास भी एटम बॉम्ब है। अब आप बताइए, हमारा महापर्व चल रहा है, भारत का हर नागरिक जिसे भारतीय सेना पे गौरव है, हमारा आत्मसम्मान है हमारी सेना, तो ये चुनाव के समय कांग्रेस पार्टी के टावर से दोनों शत्रु देशों को सिग्नल क्यों दिए जा रहे हैं? क्या ये सिग्नल इसलिए दिए जा रहे हैं, कांग्रेस पार्टी जानती है कि उनका सुपड़ा साफ होने वाला है, लेकिन इधर चीन को सिग्नल, उधर पाकिस्तान को सिग्नल, और भारत की जनता ने कह दिया है 7वें चरण का चुनाव और मतदान होगा, इस भारत विरोधी टावर को ही उखाड़ के फेंक देंगे।
यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय चिकित्सालयात पिंडी, बिडालक, नेत्रसेक, अंजन, आश्योतन, तर्पण या कर्मांचा वापर करून डोळ्यांच्या विकारांवर आयुर्वेदीय उपचार केले जातात.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय नेत्र चिकित्सालय, चक्षुरक्षायै सर्वकाले.
जर वेदना घालवायची असेल तर ओमनीजेल मागा ना, याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला आतपर्यंत जातो आणि मुळापासून वेदना घालवतो. ओमनीजेल, इंडियाचं number 1 pain recovery gel.
Jyoti Kranti Jeevan Suraksha Yojana. ज्योती क्रांतीमध्ये खातं उघडा आणि आजारपणात हॉस्पिटलचा खर्च मिळवा मोफत. ज्योती क्रांती मल्टीस्टेट.
हा लागला गगनचुंबी.
ही खवखव ठीक होईल कॉफसिल्सने फटाफट.
म्हणून कॉफसिल्सची नकल नाही, फक्त घ्या असल कॉफसिल्स. घशाच्या खवखवीचा असल फिक्स कॉफसिल्स.
मानदुखी, कंबरदुखी, चकती सरकणे, हातापायाला मुंग्या येणे,
स्लिप डिस्क, सायटिका, नस दबणे, बधीर होणे, 5 मिनिटांपेक्षा जास्त चालता न येणे यासाठी
चक्कर येणे, अमेरिका, इंग्लंड येथील आधुनिक कायरोप्रॅक्टर मर्म थेरपी.
अत्यंत फास्ट रिकव्हरीसाठी doctor Bhandari Ayurveda spine clinic.
महिन्यातून एकदा फक्त 4 तासांचे उपचार.
अधिक माहितीसाठी doctor Bhandari spine clinic YouTube पहा.
संपर्क 7020384188.
7020384188.
जर वेदना घालवायची असेल तर ओमनीजेल मागा ना, याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला आतपर्यंत जातो आणि मुळापासून वेदना घालवतो. ओमनीजेल, इंडियाचं number 1 pain recovery gel.
इतक्या लवकर पैसे डबल?
हो, जमा कराल तर नंतर पस्तावाल. इकडे द्या. अशा भुलवणाऱ्या स्कीम्स मध्ये पैसे भरणे म्हणजे धोक्याची शक्यता. म्हणून आधी पूर्ण तपास, नंतरच पैसे जमा. नाहीतर तुमचे पैसे होतील फुर. <laughs> आरबीआय सांगते,
जाणकार बना, सतर्क रहा.
जर वेदना घालवायची असेल तर ओमनीजेल मागा ना, याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला आतपर्यंत जातो आणि मुळापासून वेदना घालवतो. ओमनीजेल, इंडियाचं number 1 pain recovery gel.
Diabetic retinopathy, डोळ्यातील नसांचे विकार, डोळ्यातील रक्तस्राव, रातांधळेपणा, सतत वाढणारा नंबर यासह इतर अनेक डोळ्यांच्या विकारांवर आयुर्वेदीय उपचार केले जातात.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय नेत्र चिकित्सालय, चक्षुरक्षायै सर्वकाले.
दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या हंगामी जामिनाला 7 दिवसांची मुदतवाढ देण्याची मागणी सर्वोच्च न्यायालयानं आज फेटाळली. या संदर्भातली याचिका स्वीकारायला न्यायालयानं नकार दिला. अरविंद केजरीवाल यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जातोय. यामुळे केजरीवाल यांना 2 जूनपर्यंत सक्तवसुली संचालनालयापुढे शरणागती पत्करावी लागणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी केजरीवाल सध्या जामिनावर आहेत. प्रकृती अस्वास्थ्याचं कारण देत त्यांनी जामिनाला 7 दिवसांची मुदतवाढ मिळावी अशी मागणी सर्वोच्च न्यायालयाकडे केली होती.
मानहानीच्या खटल्याप्रकरणी दिल्लीच्या राऊज ॲव्हेन्यू न्यायालयानं दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आणि आम आदमी पक्षाच्या नेत्या आतिशी मार्लेना यांना समन्स बजावलं असून आतिशी यांना 29 जूनला न्यायालयासमोर हजर राहण्याचे निर्देश दिले आहेत. भाजपात येण्यासाठी दबाव टाकण्यात आल्याचा तसंच पक्षप्रवेश करण्यासाठी भाजपाच्या नेत्यांनी संपर्क साधल्याचा आरोप आतिशी यांनी केला होता. त्यांच्या या आरोपाविरुद्ध भाजपानं मानहानीचा खटला दाखल केला होता. काँग्रेस पक्ष राज्य विधान परिषदेच्या 2 जागा लढवणार असून 2 जूनला उमेदवारांची नावं जाहीर केली जातील असं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सांगितलं. ते आज मुंबईत टिळक भवन इथे पत्रकार परिषदेत बोलत होते. राज्यातल्या 75% भागामध्ये कोरडा दुष्काळ असून परिस्थिती भयावह आहे. जनता दुष्काळानं होरपळत असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मात्र सुट्टीवर गेल्याचा आरोप त्यांनी केला. काँग्रेस पक्ष येत्या 31 तारखेपासून दुष्काळ पाहणी दौरा करणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. प्रत्येक विभागाचा दौरा करून विभागीय आयुक्तांना निवेदन दिलं जाईल असंही पटोले यांनी सांगितलं. 4 जून नंतर पुन्हा दुष्काळी पाहणी दौरा करणार असल्याचं ते म्हणाले. पुणे कार अपघात प्रकरणातले डॉक्टर, पोलीस आणि राजकीय नेत्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला जात आहे. या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी नेमण्यात आलेल्या SIT समितीच्या डॉक्टर पल्लवी सापळे यांच्यावरच भ्रष्टाचाराचे अनेक आरोप आहेत असं सांगत या प्रकरणी CBI चौकशीची मागणी काँग्रेस करत असल्याचं नाना पटोले म्हणाले. शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीचा संदर्भ देत काही श्लोक समाविष्ट करण्याच्या वृत्तावरून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी आक्रमक भूमिका घेत महाड इथल्या चवदार तळ्यावर मनुस्मृती जाळून विरोध दर्शवला आहे. यावर शिवसेनेचे नेते संजय शिरसाट यांनी आव्हाड यांची स्टंटबाजी सुरू असल्याचं म्हटलंय. शालेय अभ्यासक्रमात याचा समावेश केला जाणार नाही असं शिक्षण विभागानं स्पष्ट केल्यानंतरही या कृतीची गरज नसल्याची टीका शिरसाट यांनी केली आहे. दरम्यान महाडच्या क्रांतिस्तंभ इथे मनुस्मृतीचं दहन करत असताना जितेंद्र आव्हाड यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेलं पोस्टर फाटलं गेलं. यानंतर राजकीय वर्तुळातून त्यांच्यावर जोरदार टीका करण्यात आली. या प्रकरणी जितेंद्र आव्हाड यांनी समाजमाध्यमांवर ध्वनिचित्रफीत टाकून माफी मागितली आहे. पुणे कार अपघात प्रकरणातले आरोपी विशाल अग्रवाल आणि सुरेंद्र अग्रवाल यांची पोलीस कोठडी 31 मे पर्यंत वाढवण्यात आली आहे. दरम्यान अल्पवयीन आरोपीच्या रक्त तपासणी प्रकरणी ससून रुग्णालयात झालेल्या गैरप्रकाराचा तपास करण्यासाठी राज्य सरकारनं स्थापन केलेल्या 3 सदस्यांच्या समितीनं काल रुग्णालयात जाऊन चौकशी केली. या गैरप्रकाराचा अहवाल सादर करण्याचे निर्देश सरकारनं समितीला दिले आहेत. या प्रकरणातल्या अल्पवयीन आरोपीच्या रक्ताच्या नमुन्यात फेरफार केल्याप्रकरणी ससून रुग्णालयातल्या न्यायवैद्यक विभागाच्या 2 डॉक्टरांसह तिघांना सत्र न्यायालयानं 30 मेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
डोंबिवली MIDC रासायनिक कंपनीतल्या स्फोट प्रकरणी कंपनीचे भागीदार स्नेहा मेहता आणि मलय मेहता यांना कल्याण न्यायालयानं 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. कंपनीच्या तिसऱ्या भागीदार स्नेहा मेहता यांना गुन्हे शाखेनं काल अटक केली होती. तर स्नेहा मेहता यांचे पती मलय मेहता यांना याआधीच अटक करण्यात आली होती. मलय मेहता यांची पोलीस कोठडी आज संपणार होती, म्हणून या दोघांना उल्हासनगर गुन्हे शाखेनं एकत्रच आज न्यायालयामध्ये हजर केलं. पुढची सुनावणी 31 मे रोजी होणार आहे. सांगली जिल्ह्यात तासगाव मणेराजुरी मार्गावर झालेल्या अपघातात एकाच कुटुंबातल्या 6 जणांचा मृत्यू झाला आहे, तर एक लहान मुलगी जखमी झाली आहे. अल्टो कार कालव्यामध्ये कोसळून हा अपघात झाला. अपघातामध्ये दगावलेले तासगावचे रहिवासी होते. पश्चिम रेल्वे मार्गावर पालघर रेल्वे स्थानकात घसरलेल्या मालगाडीचे डबे रुळावरून हटवण्यात आले आहेत. आता इथे रूळ दुरुस्तीचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. पश्चिम रेल्वेची विस्कळीत झालेली उपनगरीय रेल्वे सेवा लवकरच सुरळीत होईल असं पश्चिम रेल्वेच्या वतीनं सांगण्यात आलं आहे. या घटनेची उच्चस्तरीय चौकशी करण्यासाठी 4 जणांची समिती स्थापन करण्यात आली आहे, अशी माहिती विभागीय रेल्वे व्यवस्थापक नीरज वर्मा यांनी दिली आहे.
कल टोटल 6 वैगन और एक ब्रेक वैन जो लास्ट में होता है गार्ड साहब का, वो गिरे थे. उसमें से 2 और वैगन जो हैं वो बचे हुए हैं हटने के लिए. आप देख रहे होंगे कि सामने जो ट्रैक भी है लगभग काफ़ी हद तक उसमें जो रिपेयर का काम था वो पूरा हो चुका है. 2 वैगन बचे हुए हैं. ये जो पीछे में हमने 300 टन की क्रेन मंगवाई है और ये अगली बार भी रिपोजिशन कर रहे हैं. एक बार ये रिपोजिशन कर देंगे तो उसके बाद 3-4 घंटे में ये ठीक हो जाने की आशा है.
दरम्यान या दुर्घटनेनंतर जवळपास 26 तासानंतर आज संध्याकाळी विरारहून पहिली लोकल पालघर स्थानकावरून डहाणूकडे रवाना करण्यात आली आहे. काल संध्याकाळपासून पश्चिम रेल्वेची विरार ते डहाणू दरम्यानची रेल्वे सेवा पूर्णपणे बंद करण्यात आली होती. अजूनही दुरुस्तीचं काम सुरू आहे. काही एक्सप्रेस गाड्या हळूहळू सोडण्यात येत असून विरारपर्यंत सर्व स्थानकांवर त्यांना थांबे देण्यात येत आहेत. लोखंडी कॉईल वाहून नेणारी मालगाडी मुंबईच्या दिशेनं जात असताना काल संध्याकाळी या मालगाडीच्या शेवटाकडचे जवळपास 7 डबे रुळावरून घसरले होते. केळवे, सफाळे, ठाणे आणि पुण्यासाठी पालघर रेल्वे स्थानकाबाहेरून जादा बसेसची व्यवस्था करण्यात आली आहे. मध्य रेल्वेच्या मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे स्थानक आणि ठाणे रेल्वे स्थानकावर शुक्रवार, शनिवार आणि रविवारी विशेष मेगाब्लॉक घेण्यात येणार आहे. मध्य रेल्वेचे विभागीय रेल्वे प्रबंधक रजनीश कुमार गोयल यांनी ही माहिती दिली आहे. फलाट दुरुस्तीच्या कामासाठी छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे स्थानकावर 36 तासांचा तर ठाणे रेल्वे स्थानकात 63 तासांचा विशेष मेगाब्लॉक राहील. यामुळे अनेक लोकल गाड्या आणि लांब पल्ल्याच्या गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत, असंही त्यांनी सांगितलं. या 3 दिवसादरम्यान शक्यतो काम नसेल तर रेल्वेनं प्रवास करू नये अशी विनंतीही त्यांनी केली आहे.
आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
शेती मग ती धान्याची असो वा भाजीची, उत्तम पिकासाठी सूक्ष्मजीव असलेलं सेंद्रिय खतच हवं. म्हणूनच पितांबरी गोमय सेंद्रिय खत, देशी गाईच्या शेणापासून निर्मित सेंद्रिय प्रमाणपत्रासहित, जे पीक बी वाढवतं आणि जमीन बी राखतं. पितांबरी गोमय देशी गाईचं सेंद्रिय खत.
हा लागला गगनचुंबी.
ही खवखव ठीक होईल कॉफसिल्सने. पटापट.
म्हणून कॉफसिल्सची नकल नाही, फक्त घ्या अस्सल कॉफसिल्स. घशाच्या खवखवीचा अस्सल फिक्स कॉफसिल्स.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय चिकित्सालयात पुटपाक, नस्य, शिरोधारा, शिरोवेष्टन, शिरोपिचू, पादाभ्यंग, पादलेप आणि बस्ती या कर्मांचा वापर करून डोळ्यांच्या विकारांवर आयुर्वेदीय उपचार केले जातात.
चक्षुरक्षायै सर्वकाले.
जर वेदना घालवायची असेल तर ओमनीजेल मागा ना, याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला आतपर्यंत जातो आणि मुळापासून वेदना घालवतो. ओमनीजेल, इंडियाचं नंबर 1 पेन रिकव्हरी जेल.
या विशालचं ना सारं बरोबर चालतं.
काल त्याच्या बँक अकाउंटमध्ये 15,000 रुपयांचा फ्रॉड झालाय, माहितीये?
पण त्याला कोणतंही टेन्शन नाही बघ.
टेन्शन का? माझी काहीही चूक नव्हती, तरी फ्रॉड झाल्यावर मी लगेच बँकेला कळवलं. RBI सांगते, जर तुमच्या अकाउंटमधून कोणी फसवून पैसे काढले असतील तर बँकेला लवकरात लवकर कळवा. 3 दिवसांच्या आत कळवलं तर काहीही नुकसान नाही. जितका उशीर कराल तितकं जास्त नुकसान. आणि ऐक, सारं चालत नाही, बरोबर चालवावं लागतं. RBI सांगते, जाणकार बना, सतर्क रहा.
जर वेदना घालवायची असेल तर ओमनीजेल मागा ना, याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला आतपर्यंत जातो आणि मुळापासून वेदना घालवतो. ओमनीजेल, इंडियाचं नंबर 1 पेन रिकव्हरी जेल.
आज आंतरराष्ट्रीय संयुक्त राष्ट्र शांती सैनिक दिवस आहे. शांती सैनिक दिनानिमित्त संघर्षग्रस्त प्रदेशांमध्ये शांतता आणि सुरक्षा राखण्यासाठी समर्पण देणाऱ्या शूर पुरुष आणि महिलांच्या शौर्याला परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी मानवंदना दिली आहे. तसंच हे कार्य करताना सर्वोच्च बलिदान देणाऱ्या शूरांना अभिवादन केलं आहे. या दिनानिमित्त शांती सैनिक म्हणून सेवा करताना महिला आणि मुलींच्या संरक्षणासाठी दिलेल्या योगदानाबद्दल भारतीय लष्कराच्या मेजर राधिका सेन यांची संयुक्त राष्ट्र Military Gender Advocate of the Year पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे. सेन यांनी काँगो प्रजासत्ताकामधल्या मोहिमेत शांती सैनिक म्हणून योगदान दिलं आहे. हुतात्मा शांती सैनिक धनंजय कुमार यांचा हॅमरस्कजॉल्ड पदकानं मरणोत्तर सन्मान केला जाणार आहे. उद्या हे पुरस्कार प्रदान केले जातील. हिमाचल प्रदेशच्या असलेल्या राधिका सेन बायोटेक विषयातल्या अभियंता आहेत. पदव्युत्तर पदवीचं शिक्षण घेत असताना त्या कमांडर म्हणून नियुक्त झाल्या. दक्षिण सुदानमध्ये संयुक्त राष्ट्रांसोबत काम करणाऱ्या मेजर सुमन गवानी यांच्यानंतर हा सन्मान मिळवणाऱ्या सेन या दुसऱ्या भारतीय शांतीसैनिक ठरल्या आहेत.
छत्तीसगडमधल्या बिजापूर इथे सुरक्षा दल आणि नक्षलवाद्यांदरम्यान झालेल्या चकमकीत 2 नक्षलवादी ठार झाले आहेत. यामध्ये एका DVCM cadre श्रेणीच्या महिला नक्षलवाद्याचा देखील समावेश असून या महिला नक्षलवाद्यावर शासनानं 8 लाख रुपयांचं बक्षीस घोषित केलं होतं. इथून सुरक्षा दलानं मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा देखील जप्त केला आहे. छत्तीसगडच्या दंतेवाडा जिल्ह्यात नक्षल निर्मूलन मोहिमेअंतर्गत 10 नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलंय. माओवाद्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात सामावून घेण्यासाठी सरकारच्या नक्षल पुनर्वसन धोरणाचा गावोगावी प्रचार केला जात आहे. याचे चांगले परिणाम दिसून येत आहेत. भारतीय गिर्यारोहक सत्यदीप गुप्ता यांनी एकाच हंगामात हिमालयातली 2 मोठी शिखरं सर करत इतिहास घडवला आहे. त्यांनी माउंट एव्हरेस्ट आणि माउंट लोहेत्सो ही 2 शिखरं एकाच हंगामात सर करणारा पहिला गिर्यारोहक होण्याचा मान मिळवला आहे. संयोजकांनी दिलेल्या माहितीनुसार सत्यदीप यांनी 11 तास 15 मिनिटात ही दोन्ही शिखरं सर केली. त्यांनी सोमवारी दुपारी चढाईला सुरुवात करत 8516 मीटर उंच माउंट लोहेत्सो पार केलं, तर मध्यरात्री 8859 मीटर उंचीचं सर्वोच्च एव्हरेस्ट शिखरही सर केलं. दरम्यान नाशिकच्या पोलीस निरीक्षक द्वारका डोखे यांनी एव्हरेस्ट शिखर सर केलं आहे. एव्हरेस्ट मोहीम यशस्वी करणाऱ्या राज्य पोलीस दलातल्या त्या पहिल्या महिला अधिकारी ठरल्या आहेत. भारतातल्या अनेक भागामध्ये उष्णतेची भीषण लाट आली आहे. उत्तर पश्चिमेतल्या राज्यांमध्ये तर उष्णतेचे सर्व विक्रम मोडीत निघत आहेत. राजधानी दिल्लीमध्ये तापमानाचा पारा 52 अंश सेल्सिअसच्या पार गेला आहे. दिल्लीतल्या मुंगेशपूर इथे 52.3 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली आहे. हवामान विभागानं दिल्ली, पश्चिम राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, पंजाब, हरियाणा या राज्यांसाठी खबरदारीचा इशारा देणारा रेड अलर्ट जारी केला आहे. विदर्भातल्या अनेक भागांमध्येही पारा चढाच आहे. हवामान वृत्त. पुढील 24 तासात केरळमध्ये नैऋत्य मोसमी पाऊस दाखल होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. केरळमधल्या 5 जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट देखील जारी करण्यात आला आहे. हवामान विभागाचे महासंचालक डॉक्टर मृत्युंजय महापात्र यांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. राज्यात कोकणात 2 जूनपर्यंत तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. याच काळात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात हवामान कोरडं राहील असा अंदाज देखील हवामान विभागानं वर्तवला आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. सत्ताधारी पक्षाचा प्रचाराचा झंझावात. पश्चिम बंगालच्या सीमेवरून अनिर्बंध घुसखोरीला परवानगी देत तृणमूल काँग्रेस राष्ट्रीय सुरक्षेशी तडजोड करत असल्याचा पंतप्रधानांचा आरोप. विरोधी पक्षांचाही प्रचार शिगेला. संविधान म्हणजे देशातल्या कोट्यवधी जनतेचा आवाज असून संविधानात बदल करण्याचा भाजपाचा इरादा असल्याचा काँग्रेस नेते राहुल गांधी यांचा आरोप. हंगामी जामिनाला 7 दिवसांची मुदतवाढ देण्याची दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांची मागणी सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली.
राज्य विधान परिषदेच्या 2 जागा काँग्रेस लढवणार असून उमेदवारांची घोषणा 2 जूनला करणार असल्याची काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची माहिती. सांगली जिल्ह्यातल्या तासगाव मणेराजुरी मार्गावर झालेल्या अपघातात एकाच कुटुंबातल्या 6 जणांचा मृत्यू. पश्चिम रेल्वेच्या पालघर स्थानकात मालगाडीचे डबे घसरल्याप्रकरणी उच्चस्तरीय चौकशी करण्यासाठी 4 जणांची समिती स्थापन. रूळ दुरुस्तीचं काम युद्धपातळीवर सुरू. आंतरराष्ट्रीय संयुक्त राष्ट्र शांतीसैनिक दिनानिमित्त हुतात्मा शांतीसैनिक धनंजय कुमार आणि भारतीय लष्कराच्या मेजर राधिका सेन यांचा करणार गौरव. उद्या पुरस्कार सोहळा. आणि नैऋत्य मोसमी पाऊस येत्या 24 तासात केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता हवामान विभागानं केली व्यक्त. केरळमधल्या 5 जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट जारी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री 9:30 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.